महाविकास आघाडीने सौ भारती कामडी यांना उमेदवारी दिल्यामुळे त्यांनी पहिल्या फेरीचा प्रचार पूर्ण करत संपूर्ण मतदारसंघ पहिल्या फेरीतच पिंजून काढलेला आहे. त्या गावोगावी खेडोपाडी फिरून दुसऱ्या फेरीची तयारी करीत आहेत. तर आमदार हितेंद्र ठाकूर यांनी बहुजन विकास आघाडीच्या बोईसर विधानसभेचे आमदार श्री राजेश पाटील यांचा अर्ज दाखल करत रंगत आणली आहे. परंतु दुसरीकडे मात्र मतांची विभागणी, कार्यकर्त्यांची नाराजी आणि मे महिन्याच्या सुट्टीमुळे मतदार गावी गेल्यामुळे आणि इतर बारीक सारीक कारणांचा पुरेपूर विचार करता आणि मतविभागणीमुळे पालघरची जागा धोक्यात येऊ नये ह्या एकमात्र विचाराने अजूनपर्यंत उमेदवार जाहीर केला जात नसल्याचे बोलले जात आहे. तिरंगी.